Anjali किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त अशी खुसखुशीत चकली मूग डाळ आणि मैद्यापासून आज आपण चकली बनवणार आहे. तर त्याचं इथे मी साहित्य घेतलं आहे बघा. इथं आपण हा 1 कप इथं मूग डाळ घेतलेली आहे मी, बरोबर 1 कप आहे ही. थोडीशी 1 कपाला अगदी थोडीशी कमी आहे. हेच कप भरून इथं मी 2 कप मैदा घेतलेला आहे मोजून. आपल्याला लागणार आहे लाल तिखट, लाल काश्मीरी मिरची पावडर आहे ही, 1 चमचा हळद घेतली आहे आपण, ओवा घेतला आहे आपण इथं 2 चमचे, आपल्या आवडीनुसार इथं पांढरे तीळ घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतलं आहे, आपल्याला थोडासा हिंग लागणार आहे, तेल आणि पाणी. सगळ्यात आधी आपण ही डाळ आहे ही कुकरला लावून घेऊया. डाळ मस्त धुवून स्वच्छ आपण कुकरला लावणार आहे. मुगडाळीची चकली खूप खुसखुशीत आणि छान होती. भाजणीच्या तर आपण करूनच खातो प्रत्येक दिवाळीला वगैरे, पण असं जर ऐन वेळ जर आपल्याला खाऊ वाटली तर ही चकली पटकन होती, वेळ लागत नाही. छान स्वच्छ धुवून घेणार आहे मस्त अशी. कुकरमध्ये आपण 2 कप, 1 कप डाळ आहे, आपण 2 कप इथं पाणी टाकलेलं आहे, कारण ज्यावेळेस आपण मैदा मळणार आहे त्यावेळेस फक्त डाळीतच आपल्याला हा मैदा मळायचा आहे, ह्याला वेगळं आपल्याला पाणी घ्यायचं नाही आहे. त्यासाठी इथं 1 कपाला मी 2 कप पाणी टाकलेलं आहे. कुकरमध्ये पाणी टाकूया. टाकलं. तर अशा प्रकारे आपण ही डाळ मस्त आता गाळ होईपर्यंत पूर्ण आपण कुकरला शिजवून घेणार आहे, कारण आपल्याला ह्याला 2 शिट्ट्या बास होतील, कारण मुगाची डाळ आहे ही. आता आपण मुगाची डाळ आपण कुकरला शिट्ट्या करायला ठेवली. आता त्याच पद्धतीने इथं आपण आता इडलीचा कुकर घेतलेला आहे, त्यात पाणी ठेवले आहे मी, म्हणजे ठेवले. आता हा कुकरच्या डब्यामध्ये आपण हा 2 कप मैदा घेतलेला आहे, मोजून दाखवते तुम्हाला. 2 कप मैदा आपण त्याच्यात घेऊया. ह्याचं माप आपल्याला व्यवस्थित पाहिजे, त्या पद्धतीनेच मी घेतलेले आहे. बघू शकता 2 म्हणजे 2च कप इथं मैदा घेतलेला आहे आपण.
आता हा मैदा आपण इथं कुकरमध्ये ठेवलेला आहे. खाली पाणी ठेवले आहे इडलीच्या कुकरमध्ये. त्याच्यावर आपण हा मैदा 20 ते 25 मिनटं मस्त ह्याला अशी वाफ देऊन घेणार आहे. आता फक्त ह्याला असा स्टीम करून घ्यायचं आपल्याला. आता इथं 20 मिनटं झालेत. आपण आपला मैदा आता काढून घेऊया. असा आपण हा मैदा 20 मिनटं मस्त ह्याला फक्त स्टीम करून घेतलेला आहे. आता इथं मी चाळण घेतलेली आहे. आता ह्या चाळणीच्या साह्याने मी पुरणाची चाळण घेतली आहे आणि आपण ह्याला आता चाळून घेऊया मस्त, म्हणजे ह्यातले जे गठ्ठे आहेत ते पूर्ण निघून जातील आपले. तर बघू शकता तुम्ही, आपण मैदा चाळून घेतला. एवढे आपले मैद्याचे हे गठ्ठे तयार झालेले आहेत, हे निघाले. मस्त मैदा आपला छान स्मूथ झाला आहे. आता आपण डाळीला पण 3 शिट्ट्या करून मस्त गाळ करून घेतलाय. ती पण आपण इथं पुरणाच्या चाळणीवर घेतोय. चाळणीने चाळून घेतली आहे चांगली. कर बरं. आता अशा प्रकारे डाळ पण आपण मस्त ह्या चाळणीने अशी चाळून घेतली. आता कुकर त्यात आपण चकलीचं पीठ मळायला घेतोय. ह्यात टाकते 1 चमचा हळद. आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट टाकूया आपण. झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. लाल काश्मीरी मिरची पावडर ही यात टाकते. ओवा, ओवा मस्त असा चोळून टाकूया याच्यामध्ये, म्हणजे छान चकलीला वास येईल. यात टाकूया हिंग, पांढरे तीळ, चवीनुसार मीठ. सगळे मसाले आपण टाकून झालेत आता.
आता ह्यात आपण जी डाळ आहे ही टाकते मैद्यामध्ये. आपल्याला वेगळं पाणी वगैरे काही घ्यायचं नाही, ह्यातच आपण मैदा मळून घेणार आहे छान. गरम आहे बाई. आता आपण हे चकलीचं पीठ छान असं घट्ट असं मळून घेणार आहे. आता तर अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतले. आपली इथं एवढी डाळ शिल्लक राहिलेली आहे. ही डाळ आपण जर आपल्याला पीठ जास्त घट्ट वाटलं तर टाकू शकतो, नाहीतर नेहमीच्या आपल्या वरणात आमटीत आपण ही डाळ आता टाकून द्यायची. अशा प्रकारे मस्त हे पीठ मळून झाले. आता ह्याला आपण 10 मिनटं असंच ठेवून देऊया, नंतर चकल्या करायला घेऊ आपण. आता आपण 10 मिनटं झाले, आपण आता चकली बनवायला घेतोय. मस्त असं हातावर मळून ह्याला घेऊया व्यवस्थित. सोऱ्या घेतलाय मी चकलीचा, तेल तापायला ठेवलेले आहे आपण. मस्त आपली चकली पडते, काटे पण छान आलेत बघा तिला. आणि हे टोक आपण इथे जोडून घेतोय, म्हणजे आपली चकली सुटणार नाही. अशा पद्धतीने आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण इथं तेल तापले का बघूया. तेल पण आपलं छान तापलेलं आहे. एक एक करून आपण एक एक सोडूया, दोन दोन नको.
बारीक गॅसवर आपण शांतपणे चकली आता हे तळून घ्यायची, जास्त घाई गडबड करायची नाही. अशा पद्धतीने आपली चकली ही तळून झाली आहे. तर अशा प्रकारे आपली दुसरी पण चकली तळून झाली आहे. खूप शांत आणि एकदम मंद गॅसवर ह्या चकल्या तळायच्या असतात, नंतर पटकन काळ्या पडतात, जळून पण जातात. शकता तुम्ही, मस्त आपली चकली एकदम छान आणि खुसखुशीत झाली. पटकन हाताने चोरून एकदम तुटती. बोलू का? तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण मूग डाळी आणि मैद्यापासून ह्या चकल्या तयार केलेल्या आहेत. खूप छान होतात, सुंदर होतात, चवीला पण छान एकदम मस्त लागतात, कुरकुरीत लागतात. अगदी झटपट आपण ही रेसिपी करू शकतो. ह्याला भाजणीची वगैरे काहीही गरज नाही आहे. पटकन अगदी घरातल्या साहित्यामध्ये आपण ह्या चकल्या बनवू शकतो. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.